मंडळी, मुंबईमधील बदलापूर प्रकरण अजूनही इतकं जुनं झालेलं नाही. ते प्रकरण इतकं गाजत असतानाही मुंबईमध्ये महिलांवरील बलात्काराच्या, अत्याचाराच्या घटना अजूनही थांबवण्याचं नाव घेत नाहीये. मुंबई म्हटलं म्हणजे स्वप्नांचं शहर आणि या स्वप्नांच्या शहरात प्रत्येकजण आपलं नशीब आजमावायला येत असतो. कित्येक तरुण तरुणी आपल्या स्वप्नांना भरारी देण्यासाठी या मुंबई नगरीत जातात, परंतु हीच मुंबईची मायानगरी मुलींसाठी, महिलांसाठी आणि नवे नवे तर वृद्ध महिलांसाठी ही भयानक ठरते. वीस वर्षाच्या मुलीपासून तर अगदी अठ्ठ्याहत्तर वर्षांच्या वृद्ध महिलेपर्यंत बलात्काराच्या घटना या मुंबई मायानगरीत घडल्याच्या समोर येत आहेत. आणि इतकंच नाही तर एका दिवसात चार बलात्काराच्या घटना घडल्याचंही समोर आलंय. आता नुकतीच नवी मुंबई रेल्वे स्टेशनवरही बलात्कार घडल्याची घटना समोर आली. त्यामुळं मुंबईत महिला किती सुरक्षित आहेत हा प्रश्न निर्माण होतोय. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आता मुंबईत मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला दिसतोय. या बलात्काराच्या घटनांनी तर पूर्ण मुंबईला, महाराष्ट्राला आणि आपल्या देशभरातील जितक्याही महिला मुली मुंबईत राहत आहेत या सर्वांना हादरवून सोडलंय. मुंबईत घडणाऱ्या या घटनांबाबत सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मुंबईची ओळख म्हणजेच मायानगरी. या मायानगरीत महिला किती असुरक्षित आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. शिक्षणासाठी, करिअरसाठी बाहेर आलेल्या महिला मुली आता सुरक्षित नाहीतच. मुंबईची दिल्ली झाली का असा प्रश्न सुद्धा आता पडतोय. विश्वास ठेवावा तर कोणावर हा प्रश्न आता मुंबईमध्ये राहणाऱ्या महिला आणि मुलींच्या समोर आहे. कारण कधी रिक्षा चालक फसवतो तर कधी आपल्या जवळचे मित्र. या वासनेच्या वेड्याने आता फक्त मुलींनाच नाही तर अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या वृद्ध महिलेलाही सोडलेलं नाही. त्यामुळं आता मुंबईच्या सुरक्षा व्यवस्थेवर मात्र प्रश्न निर्माण झाला आहे. नुकतीच बातमी समोर आली आहे की नवी मुंबईच्या रेल्वे स्टेशनवर एक नाबालिक मुलगी अतिशय वाईट अवस्थेत सापडली. त्यानंतर या प्रकरणाचा तपास करण्यात आला. या तपासातून असं समजलं की त्या चिमुकलीवर बलात्कार करण्यात आलाय आणि त्यानंतर तिला तशाच अवस्थेत तिथं सोडून आरोपी फरार आहेत. या प्रकरणाबाबत पोलिसांचा तपास सुरू आहे आणि आरोपींचा शोधही घेणं सुद्धा सुरू आहे. अगदीच काही दिवसांपूर्वी सुद्धा बलात्काराच्या सलग चार घटना समोर आल्या होत्या. मुंबईमधील राम मंदिर स्टेशन परिसरात एका वीस वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला आणि त्यानंतर तिच्यावर हल्ला करण्यात आला. मुलीवर हा अत्याचार दुसरं तिसरं कोणी नाही तर रिक्षा चालकानेच केल्याचं समोर आलं आणि त्या तरुणीच्या गुप्तांगात ब्लेड आणि दगडाचे तुकडे सुद्धा आढळून आले. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केली. त्याने अत्याचार केल्याचंही कबूल केलंय आणि तो विवाहित असून त्याला दोन मुलीसुद्धा आहेत. त्यानंतर दुसरी घटना कांदिवलीतील आपल्याच मैत्रिणीला बोलावून तिच्यावर तीन मित्रांनी आळीपाळीने बलात्कार केला आणि ही घटना त्या तरुणांनी मोबाईलमध्ये सुद्धा शूट केली. पोलिसांनी या प्रकरणात सुद्धा तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलं आहे. त्यानंतर मुंबईच्या मालाड परिसरातील आणखी एक घटना समोर आली, ती म्हणजे सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचे विवस्त्र फोटो व्हायरल करण्यात आले. सविस्तर घटना अशी की त्या मुलीला एका मुलाने धमकावून तिच्याकडून विवस्त्र फोटो मागवले आणि ते फोटो दुसऱ्या मुलाला पाठवले. असं करत हे फोटो त्या मुलाने आपल्या कॉलेजमधील कित्येक मुलांना पाठवले आणि तिचे ते फोटो व्हायरल झाले.
या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपींना अटकसुद्धा केली आहे. तर चौथी घटना आहे अठ्ठ्याहत्तर वर्षांच्या वृद्ध महिलेवर बलात्कार झाल्याची. मुंबईतील दिंडोशी येथील अठ्ठ्याहत्तर वर्षांच्या वृद्ध महिलेवर वीस वर्षाच्या तरुणाने अत्याचार केल्याचं समोर आलं. ही वृद्ध महिला घरात एकटीच राहत होती. हे बघून तो वीस वर्षीय तरुण घरात शिरला आणि त्याने या वृद्ध महिलेवर बलात्कार केला. त्यांच्या घराच्या बाहेरील आवारातील हालचाली सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या होत्या. त्यामुळं आरोपींपर्यंत पोलिसांना पोहोचणं खूप शक्य झालं. मुंबईतील बदलापूर प्रकरण हे काही इतकं जुनं नाही, तरीही अगदी वीस वर्षाच्या मुलीपासून ते अठ्ठ्याहत्तर वर्षांच्या वृद्ध महिलेपर्यंत मुंबईमध्ये कोणीही सुरक्षित नाही का, हा प्रश्न आता मोठ्या गांभीर्याने पडतोय. या प्रकरणाबाबत पोलीस हे आरोपींना पकडतात, त्यांच्यावर कारवाई करतात, पण इतके गंभीर गुन्हे करण्यापर्यंत आरोपींची मजल जातेच कशी, हा सुद्धा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. बदलापूर प्रकरण गाजत असतानाही वारंवार अशा घटना मुंबईमध्ये घडतात. त्यामुळं मुंबईच्या सुरक्षा व्यवस्थेवर आता प्रश्न उभे राहायला सुरुवात झाली आहे. महिला सुरक्षेसाठी स्थापन झालेल्या दामिनी पथकाचं काय झालं? आता घराबाहेर जाऊन शिक्षण घेणं, करिअर करणं हे सुद्धा मुलींसाठी असुरक्षित ठरतंय का? मग या भीतीपोटी मुलींना का घरातच बसून राहावं लागतं का? घरात बसून राहायचं म्हटल्यावर घरात बसून राहायचं म्हटलं तरी असुरक्षितता, कारण घरात राहणाऱ्या वृद्ध महिलाही सुरक्षित नाही. त्यामुळं मुंबई पोलिसांवर आणि एकंदरीतच मुंबईच्या व्यवस्थेवर आता मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण होतोय. कारण एकामागून एक अशा अत्याचाराच्या घटना, बलात्काराच्या घटना या मुंबईत घडतायत. मुंबईमध्ये महिलांची असुरक्षितता वाढत चालली आहे. त्यामुळे आता मुंबई पोलीस आणि व्यवस्था ही चांगलीच कचाट्यात सापडली आहे आणि आता मुंबई पोलिसांसमोर आणि सुरक्षा व्यवस्थेसमोर एक मोठं आव्हान निर्माण झालं आहे. मुंबईत वारंवार घडणाऱ्या या घटनांबद्दल आणि मुंबईतील सुरक्षा व्यवस्थेबद्दल तुम्हाला काय वाटतं? पोलिसांनी यासाठी काय पावले उचलली पाहिजेत? सरकारने यासाठी काय पावले उचलली पाहिजेत? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका.